Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. अनेक ठिकाणी आघाडी आणि युतीत बिघाड झाला आहे, तर काही ठिकाणी उलट्या सुलट्या युती आणि आघाडी होताना दिसत आहे. सख्खे मित्र पक्के वैरी होताना दिसत असून पक्के शत्रू मित्र होताना दिसत आहे. गेल्या 3 वर्षापासून एकमेकांचं तोंड न पाहणारा शिंदे आणि ठाकरे गटही या निवडणुकीत जवळ असल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनीच दोन्ही गटाने युती केली आहे. महाराष्ट्रात सध्या राजकारण तापलं आहे, त्याला कारण आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर जानेवारी महिन्यात जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका लागू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या पक्ष आणि कार्यकर्ते दोघांच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या असतात, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या माध्यमातून पक्ष विस्तार आणि कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी ही उद्दिष्ट साध्य करता येतात. गेल्या काही दिवसांपासून हवामानात सातत्याने बदल होत आहेत. नोव्हेंबर महिन्यात चक्क पाऊस पडताना दिसला. राज्यात आता गारठा वाढला असून थंडीच्या लाटेचा मोठा इशारा देण्यात आलाय. मात्र देशावरील पावसाचे ढग अजूनही कायमच असल्याचं बघायला मिळत आहे. अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पुण्यात थंडीचा कडाका वाढला, किमान तापमान 10.6 सेल्सिअस वर पोहोचले आहे. गेल्या 2 दिवसापासून स्थिर असलेल्या किमान तापमानात मोठी घट झाली आहे. परिणामी शहरात थंडीचा कडाका वाढला आहे. त्यामुळे पुणेकर चांगलेच गारठले आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज 13वा स्मृती दिन आहे. या निमित्तानं राज्यासह देशभरातून आदरांजली वाहण्यासाठी शिवसैनिक मुंबईतील शक्ती स्थळावर येत आहेत. अशातच आता शिवसेना प्रमुखांच्या स्मृतिदिनानिमित्त देशासह राज्यातील राजकीय नेत्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून शिवसेना प्रमुख बाळासाहेबांना आदरांजली अर्पण केली आहे. तर दुसरीकडे याच निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र असल्याचे बघायला मिळत आहे. स्मृतिदिनाच्या निमित्ताने स्वर्गीय बाळासाहेबांच्या स्मृतींना आदरांजली वाहण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याचं दिसून आलं आहे.
नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी अर्जावरून मोहोळ तालुक्यात मोठं राजकीय नाट्य रंगलं असून परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार उज्ज्वला तिटे यांना अर्ज भरताना अडथळे येत असल्याचा आरोप होत आहे. अखेर पोलीस संरक्षण मिळाल्यानंतर त्या पहाटेच निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात दाखल झाल्या आहेत. उज्ज्वला तिटे यांनी भाजप नेते राजन पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समितीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार नकोत अशी अट उद्धव ठाकरे यांनी घातली असून या पदाच्या नियुक्तीला उद्धव ठाकरे यांनी जाहीर विरोध केला होता. शिवसेनेतून फुटून गेलेल्या आमदाराला बाळासाहेबांच्या राष्ट्रीय स्मारक समितीत स्थान नको म्हणून उद्धव ठाकरे यांनी विरोध केला होता. यामुळे बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक शिशिर शिंदे यांची आता या पदावर नियुक्ती करण्यात आल्याची माहिती आहे. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेने घेतलेल्या एका निर्णयामुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेलेल्या माजी नगराध्यक्ष राजन साळवी यांचा मुलगा अथर्व साळवी यांना प्रभाग क्रमांक 15 मधून उमेदवारी नाकारण्यात आली आहे. यामुळे राजन साळवी यांनी रत्नागिरी मोठा झटका बसवल्याचे बघायला मिळत आहे. राज्यात सध्या सार्वत्रिक आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. त्या अनुषंगाने सामान्य कार्यकर्ता ते पक्षातील उच्च पदस्थ नेते कामाला लागले आहेत. अशातच नगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होत असल्याचं दिसून येत आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे माजी नगराध्यक्ष आणि मंत्री माणिकराव कोकाटेंचे खंदे समर्थक नामदेवराव लोंढे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशामुळे सिन्नरमध्ये मंत्री माणिकराव कोकाटे यांना एक प्रकारे धक्का देण्यात आल्याचं बोललं जात आहे. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात टोकाचे वितुष्ट निर्माण झाले असताना आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या राजकारणात एक अनपेक्षित घडामोडी घडली आहे. राज्यात कुठूनच एकत्र न आलेली ठाकरे आणि शिंदेची शिवसेना चाकणमध्ये एकत्र आली आहे. शिंदे शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरवायला स्वतः ठाकरेंचे स्थानिक आमदार बाबाजी काळे आणि शिंदेचे आमदार शरद सोनवणे उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरमधून एक mothi batmi समोर येत आहे. बँक कर्मचाऱ्याला 25 लाखांना लुटणाऱ्या टोळीला पोलिसांनी अवघ्या 24 तासांमध्ये जेरबंद केलंय. छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक गुन्हा शाखेने 4 आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. त्यांच्याजवळून 31,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पैठण शाखेतून दारवाडी शाखेत 25 लाख रुपयांची रोकड घेऊन बँक कर्मचारी जात होते. दरम्यान ही रक्कम हिसकावण्यात आल्याची घटना घडली होती. शनिवारी पाचोड पैठण रस्त्यावर दारववाडी शिवारात ही घटना घडली होती. या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होताच छत्रपती संभाजीनगरमधील स्थानिक गुन्हा शाखेने शनिवारी दिवसभर परिसर पिंजून काढून तपासाची चक्र फिरवलीत. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.